नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आहात. आत्ताच आपण थोड्या मिनिटापूर्वी लाईव्ह होता. माझा कॅमेरा पडला आणि माझं थोडं नुकसान झालं, त्यामुळं परत एक बार लाईव्ह आलो इथं. आपण जे दुसरं गणित आहे ते गणित करतोय आपण सध्या आपण. तर त्या गणितासाठी आपण सर्वस्वपणे पाहत आहोत. तर या ठिकाणी 3 लोकांची जी मजुरी आहे ती आपल्याला काढायची आहे. तर कशा पद्धतीने मजुरी काढता येते याच्यावर आपण या ठिकाणी पाहत आहोत. कसं आपल्याकडं आधुनिक साधन नसल्यामुळं थोडासा त्रास होतोय, पण त्यासाठी आपण त्रास होतोय म्हणून सोडून देणं आपल्याला बी बरं वाटणार नाही. तेव्हा आपण तर संघर्ष तर करणारच आहोत. सगळ्याच वस्तू आपल्याला मिळतीलच असं होत नाही कधी जिंदगीत. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं करायचं आहे आणि जिंकायचं सुद्धा आहे. त्यासाठी आपण लाईव्ह जात आहोत परत एक बार. बघा, या ठिकाणी थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला थोडं बहुत किंवा नेमकं आपलं काय चाललंय आहे या ठिकाणी आणि कशा पद्धतीने आपल्याला हे गणित करायचं आहे, तर लक्षात येईल. बघा, या ठिकाणी दामोदर नावाचा व्यक्ती आहे. तो दामोदर, सुदर्शन आणि मुरली एका घराला पेंट द्यायचं काम करतात. अनुक्रमे 4, 8 आणि 16 दिवसात पूर्ण करतात. तर तिघे एकत्रित काम करतील तर त्यांना 4620 रुपये मजुरी मिळते. तर त्यामागील मुरलीच्या वाटा झाली तर वाटा किती आहे, वाटा किती आहे. आता ह्याला समजून सांगायचं असेल तर थोडंसं दमान समजून घ्या. याच्या अगोदर आपण समजलं घेतलं होतं त्या पद्धतीचं आहे. हा आहे दामोदर, कोण आहे दामोदर, हा आहे सुदर्शन, कोण आहे सुदर्शन, आणि हा आहे मुरली, हा मुरली. आता ह्याचे ते दिवस आहेत ते आपण डोक्यावर त्यांच्या दिवस लिहूया. दामोदर हा सुरुवातीला आहे म्हणजे तो 4 दिवसात काम करतोय, सुदर्शन हा 8 दिवसामध्ये करतोय आणि मुरली जो आहे 16 दिवसामध्ये काम करतोय. आता हे काम करत असताना त्यांच्या कामासोबत त्यांचा मोबदला त्यांना देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय काढायचं आहे तर प्रमाण आपल्याला काढणं गरजेचं आहे. काय काढायचं आहे? प्रमाण काढायचे आहे. प्रमाण काढण्यासाठी दिवसांचा आपल्याला काढायचे आहे लसावी.
दिवसांचा काय काढायचा आहे? लसावी हा आपल्याला दिवसांचा लसावी काढायचा आहे. आता कितीचा लसावी काढायचा आहे? तर लसावी काढायचे आहे, दिवसांचा लसावी काढायचा. लिहितो मी थोडंसं बघा, दिवसांचा काढायचा आहे आपल्याला लसावी. काय काढायचं आहे? लसावी. दिवसांचा काढायचा आहे लसावी. 4, 8 आणि 16. 4 नंबर जातो, 4 1 4, 4 2 8, 4 चौक 16, बे 1 बे, बे दोन्ही 4, परत 2 भाग जातो आणि 2 भाग गेला की उरलं किती खाली 1, बे दोन्ही 4, 4 चौक 16, म्हणजे लसावी किती आला आपल्या इथं 16. हा आपला लसावी आहे 16. आता इथं लिहिलं आपण 16, आपला हा लसावी आपला 16 आलेला आहे. लसावी किती आलाय? 16 लसावी आपला. 16 लसावी आला. आता प्रमाण काढत असताना काय करायचं आपल्याला? लसावी भागिले दिवस, हे दामोदरचे बघा, 4 चौक 16, त्याचं प्रमाण किती आले? 4. सुदर्शनला पण परत असं करायचं, सुदर्शनचं 16 भागिले 8, 8 दुनी 16. परत मुरलीचं तसं करायचं आहे, 16 भागिले 16 बरोबर 1. हे त्यांचं काय आले आता वरचं, हे जे काढले आपण ते काय काढले? प्रमाण काढले. आता प्रमाण काढल्यानंतर काय करायचे पुढे लिहितो बघा, मजुरी है ना, मजुरी भागिले प्रमाणांची बेरीज, प्रमाणांची बेरीज करायची, प्रमाणांची किती प्रमाण आहे त्यांची बेरीज करू आपण. आता मजुरी किती आहे? 4620 रुपये आहे. भागिले प्रमाण करा, 4 अधिक 2 अधिक 1 है ना, किती झालं टोटल? टोटल 4620 भागिले 7 भागिले 7, 7 1 7, 7 2 14, 7 5 35, 7 3 सख्ख 42, 7 3 सख्ख 42, उरले परत 4, 7 3 सख्ख 42, हे 0 वर घेतले, गुणिले 660 घ्या इथं, परत गुणिले 660 घ्या, परत गुणिले 660 घ्या आणि पुढं आता गुणाकार करा.
0, साई चौक 24, 24ला 4 उरले 2, साई चौक 24, 25, 26, परत 0, साई दोन्ही 12, 12 2 हातच्याला 1, साई दोन्ही 12 आणि 1 13. आता ह्याचा गुणाकार 600 केला, एक सोबत गुणाकार केला, 660 आला. आता आपल्या मनात प्रश्न असा आहे की बाबा त्यांनी जास्त दिवस काम केले आणि त्याला फक्त कमी पैसे मिळाले, त्यांनी कमी दिवस काम केले आणि याला जास्त पैसे मिळाले, असं का? तर हे प्रमाण जे आहे त्याच्याकडे असलेल्या ताकदीवर अवलंबून आहे. समजा एक वाळूचा ढीग आहे, जर वाळूचा ढीग, वाळू माहिती आहे ना, गावाकडे असते बघा, ही वाळू जर उचलून टाकायची असेल तर हा व्यक्ती 4 दिवसात टाकतोय, त्याला पैसे जास्त येतील. हे 8 दिवसात टाकतोय, ह्याच्यापेक्षा कमी येतील. हे 16 दिवस वाळू टाकतोय, गुत्त दिले त्याला तसंच, तर त्या पद्धतीने ते केलं. जर आपण ह्याची जर बेरीज केली तर आपल्याला आपलं उत्तर 4620 रुपये मिळतं का ते बघा. 4620 रुपये मिळते का? तर हे शून्याला शून्य घेतलं इथं, 6 आणि 4 10, 10 आणि 2 12, 12ला 2, हातच्याला 1, 6 आणि 3 9, 9 15, 15 आणि 1 16, 16ला 6, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 2 आणि 1 4, म्हणजे 4620 रुपये या ठिकाणची मजुरी या पद्धतीनं आपली पूर्ण झाली. आपण असं जर गणित करत राहिलात तर आपला सराव होतो. आता कसं आहे, थोडंसं प्रॉब्लेम सुरुवात केली आजच मी ऑनलाईन शिकवायची, कारण ऑनलाईन शिकवायसाठी म्हणलं तर आपल्याला नाही आवडत आहे, मोबाईलवर शिकवणंच आपल्याला नाही आवडत मुळातच, कारण आपण मोबाईल बघतो जास्त आणि जे महत्त्वाचं आहे ते बघत नाही, त्यामुळे आपण ह्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. त्याच्यामुळं करायचा थोडासा प्रयत्न केलेला आहे, माझं लक्षात आलं तर खूप छान, सुंदर, एकदम अप्रतिम आहे. धन्यवाद. आपण उद्या परत भेटूया. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला याबद्दल हे करा.